नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, महाराष्ट्रातील शाळा आणि अंगणवाडीच्या वेळापत्रकामध्ये महत्त्वपूर्ण बदल झालेला आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26साठी राज्यातील बहुतेक शाळा आता सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे, तर काही शाळांनी त्यांचे वेळापत्रक बदललेले आहे. अंगणवाडीच्या वेळापत्रकातही याच्यानुसारच बदल करण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी अंगणवाड्या त्या शाळेशी जोडलेल्या आहेत, ज्या ठिकाणी मुलांच्या शिक्षणावर अधिक लक्ष केंद्रित केले जाणार आहे आणि अंगणवाडी आणि शाळा यांचे ज्या ठिकाणी संलग्नीकरण करण्यात आलेले आहे त्या ठिकाणी सर्व जिल्हा परिषद शाळेंची वेळ आता सकाळी 9 वाजता ठेवण्यात आलेली आहे. आणि शाळेच्या वेळापत्रकामध्ये खूप महत्त्वपूर्ण हा बदल करण्यात आलेला आहे आणि शाळेचे वेळापत्रक आणि अंगणवाडीचे वेळापत्रक या दोन्हींमध्ये साम्यता दाखवण्यात आलेली आहे. राज्यातील पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंत शाळांची वेळ सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास निश्चित करण्यात आलेली आहे. 16 जूनपासून शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे आणि त्यावेळी या बदलांची अंमलबजावणी होणार आहे. या बदलांमुळे ज्या शाळा अगोदर 9 वाजायच्या आधी भरत होत्या त्यांनासुद्धा आता स्वतःची वेळ बदलावी लागली आहे आणि त्यासुद्धा सर्व शाळांनी त्यांची शाळेची वेळ 9 वाजता केलेली आहे. अंगणवाडीच्या वेळापत्रकामध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. अंगणवाडी आणि प्राथमिक शाळांमधील समन्वय वाढवण्यासाठी राज्यातील सुमारे 1 लाख अंगणवाड्या आता प्राथमिक शाळेशी जोडल्या गेल्या आहेत. या बदलांमुळे 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांच्या शिक्षणावर अधिक लक्ष केंद्रित केले जाणार आहे. अंगणवाडी सेविकांसाठी नवीन अभ्यासक्रम आणि प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आले आहेत, ज्यामध्ये खेळावर आधारित शिक्षण पद्धतीवर भर दिला जाणार आहे. अंगणवाडी सेविकांसाठी केंद्र सरकारकडून मानधनासोबत राज्य सरकारकडून आर्थिक मदतसुद्धा यासाठी दिली जाणार आहे, अशी माहिती आपल्या समोर आली आहे. परंतु याच्या संदर्भात कोणताही महत्त्वपूर्ण GR इथं काढण्यात आलेला नाही. तशा संदर्भात जर GR आला तर मी नक्कीच तुम्हाला याच चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 180 दिवसांची प्रसूती रजा, म्हणजेच की एकूण 6 महिन्याची प्रसूती रजा, मानधनी रजा आणि 20 दिवसांची वार्षिक मानधनी रजा मंजूर आहे. अंगणवाडी सेविकांसाठी याच्या अगोदर केंद्र सरकारने पोषण भी पढाई भी योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत त्यांना प्रशिक्षण दिले जात आहे. अंगणवाडी सेविकांना त्यांच्या कामात मदत करण्यासाठी सुद्धा प्रशिक्षण दिले जात आहे आणि त्यांना आवश्यक ते मार्गदर्शन केले जात आहे.
खरे पाहता बघा, अंगणवाडी सेविकांची फक्त वेळ वाढवलेली आहे, त्यानुसार त्यांना त्यांच्या हक्काचं मानधन त्यांना व्यवस्थित भेटत नाही. फक्त 13,000 रुपये मानधन आणि मदतनीस यांना 7,500 रुपये मानधनावर काम करावे लागत आहे. अंगणवाडी आणि जिल्हा परिषद यांना जोडल्या गेल्या आहेत, परंतु शिक्षकांना सुद्धा त्याचप्रमाणे वेळ राहणार आहे आणि अंगणवाडींना सुद्धा त्याचप्रमाणे वेळ राहणार आहे. परंतु शिक्षकांच्या आणि अंगणवाडी सेविकांच्या पगारामध्ये खूप मोठी तफावत आहे. शिक्षकांना सरकारी सेवेमध्ये त्यांना सामील करून घेतले आहे, त्यांना वेतन श्रेणी लागू आहे, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारच्या वेतन श्रेणीमध्ये सामावून घेतलेले नाही. त्यामुळे लवकरच आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जिल्हा परिषदेला शाळा फक्त जोडून काही फायदा होणार नाही, त्यांना वेतन श्रेणीमध्ये सामावून घेणे सरकारसाठी महत्त्वाचे ठरणार आहे. आणि महाराष्ट्र राज्याच्या बोर्डाच्या शाळांबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, 16 जूनपासून माहिती आहे आपल्याला, उद्यापासूनच शैक्षणिक वर्ष 2025-26ची सुरुवात होणार आहे. नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला शाळांच्या वेळापत्रकामध्ये मोठा बदल होणार आहे आणि नव्या शैक्षणिक वर्षात राज्यातील ज्या शाळा सकाळी 7 वाजता भरत आहेत त्या 7 वाजण्याऐवजी आता 9 वाजता भरणार आहेत आणि सायंकाळी 4 वाजता शाळा त्या सुटणार आहेत आणि 9 ते 4 ही आता त्या शाळेची वेळ राहणार आहे. आणि शाळेंचं नवीन वेळापत्रक कशा पद्धतीने असणार आहे बघा, हे शाळांच्या नवीन वेळापत्रकानुसार परिपाठ सकाळी 9 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंत हे जिल्हा परिषदचं प्रमाणपत्र आहे. अंगणवाडीचं 9:30 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. सुरुवातीचे 3 लेक्चर 9:30 ते 11:30पर्यंत होतील. छोटी सुट्टी 11:25 ते 11:35पर्यंत. त्याच्यानंतर बघा, ही सुट्टी 10 मिनिटाची असेल. नंतर 2 लेक्चर 11:35 ते 12:50 या वेळेत होतील. मधली सुट्टी बघा 12:50 ते 1:20 वाजेपर्यंत होईल. त्यानंतर उर्वरित लेक्चर 1:30 ते 3:55 वाजेपर्यंत होतील आणि त्यानंतरच्या शेवटच्या 5 मिनिटांमध्ये वंदे मातरम होईल आणि शाळा सुटेल. तर बघा, 16 जूनला शाळेची ही घंटा वाजणार आहे. राज्यात लवकरच आता उद्यापासून शाळेची घंटा वाजणार आहे. शेवटचे फक्त एकच आजचाच दिवस बाकी आहे. उन्हाळी सुट्ट्या आता संपलेल्या आहे आणि विद्यार्थी आणि पालकांना सुद्धा शाळेचे वेध लागलेले आहे. राज्यात बघा, 16 जूनपासून नवीन शैक्षणिक वर्षाची घंटा ही उद्यापासून वाजणार आहे. तर CBSE बोर्डाची शाळा ही अगोदरपासूनच म्हणजे 9 जूनपासूनच सुरू झालेली आहे. राज्यात 11 जिल्हे वगळून सगळीकडे 16 जूनपासून शाळा सुरू होणार आहे. इतर विभागांच्या तुलनेत विदर्भात थोड्या उशिराने शाळा सुरू होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीनेच अंगणवाडी व शाळेंच्या वेळापत्रकामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे.
अंगणवाडी आणि प्राथमिक शाळांमधील समन्वय वाढवण्यासाठी अंगणवाड्याचं सुद्धा वेळापत्रक बदललेलं आहे आणि जिल्हा परिषदेत जे शाळा आहेत त्यांचंसुद्धा वेळापत्रक ह्याप्रमाणेच राहणार आहे. आणि उद्यापासूनच सर्व शाळांची घंटाही वाजणार आहे. उद्यापासून शालेय शिक्षण वर्ष 2025-26ला सुरुवात होणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की याच्यामध्ये आपण अंगणवाडी तसेच जिल्हा परिषद शाळांचे सर्व वेळापत्रक सर्व सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.